तर आज मी रात्रीचा ब्लॉग करते. रात्रीचे वाजलेले आहेत साडे अकरा आणि मला ना खूप भूक लागली आहे. म्हणजे मी उपवासाचं काहीच बनवलं नव्हतं मला, त्याच्यामुळे मला आत्ता खूप भूक लागली आहे. I know, मला माहिती आहे की हा खूप रॉंग टाईम आहे जेवणाचा, पण भुकेपुढे काहीच नाही आहे, पोटापुढे काहीच नाही आहे. माझं डोकं पण फार दुखत होतं, त्याच्यामुळे मी काहीच खाल्लं नव्हतं. तर आता मला लई भूक लागली आहे, म्हणून मग मी आता भाकरी करायला घेतली आहे. साबुदाण्याचं पीठ आणि भगरीच्या पिठाची मी भाकरी करणार आहे आणि भाजी माझ्याकडे राजगिऱ्याची अवेलेबल आहे, तीच शॉर्टकटमध्ये मी करणार आहे. तर त्याचाच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर माझंच मला हसायला येतं आहे, मी एवढ्या रात्रीचं स्वयंपाक करते. शक्यतो मी एवढ्या रात्रीचा नाही स्वयंपाक करत कधी, पण मला खूप भूक लागली आणि मला झोप पण येईना. मी झोपण्याचा खूप प्रयत्न केला आहे, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल. तर मी झोपण्याचा पण प्रयत्न केला, पण मला झोपच येईना. मग टी व्ही बघत बसले. मग म्हटलं की चला आपण काहीतरी बनवूया. तर पीठ होतं घरात, त्याच्यामुळे मग मी आता भाकरी करायला घेतली आहे. आणि कोण कोण असं करते रात्रीचं भूक लागल्यानंतर की मध्येच उठून असं काहीतरी जेवायला बनवतं. काही काही जणी मॅगी वगैरे असतात, मॅगी बनवतात किंवा ऑमलेट वगैरे बनवतात. तर आता मला उपवास आहे, त्याच्यामुळे मी उपवासाची भाकरी आणि भाजी बनवणार आहे. तर बाकीचे सगळे झोपलेले आहेत, Pari झोपलेली आहे आणि माझ्या एकटीचा सगळा हा गडबड गोंधळ चालला आहे. तर तवा तापलेला आहे आणि मी भाकरी करायला डबा घेतला आहे आणि हे भाकरीचं पीठ आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे भाकरीचं पीठ मी छानपैकी असं मळून घेते. मला वाटते असा ब्लॉग आहे ना कोणीच बनवला नसेल एवढं उशिरा स्वयंपाकाचा. माझं मलाच हसायला येते, पण काय करणार, मला भूक खूप लागली आहे. आता तुम्ही म्हणाल की स्वयंपाक तुला बनवता आला नाही का लवकर आणि जेवता नाही का आलं, पण मी बाकीच्यांचा स्वयंपाक केला, पण मला उपवास असल्यामुळे मला खाण्याची काही इच्छाच नव्हती. शाबू खाऊन खाऊन इतका कंटाळा आला आहे ना, त्याच्यामुळे मग ते खाल्लंच जाईना उपवासाचं मला काहीच. तर मी आता मस्तपैकी भाकरी बनवते आहे. छोटीशीच भाकरी बनवणार आहे, जास्त मोठी नाही, चिंटूशी एकदम.
आणि आज ग्रँड फिनाले होता बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा. सूरज विनर झालेला आहे. खूप भारी वाटते, खरंच खूप भारी वाटते. म्हणजे आपल्यातलाच एक मराठी माणूस, मराठी मुलगा पुढे जातोय, खूप छान वाटते. आणि मी तर सूरजला वोट केलं होतं, तर तुम्ही कोणाला केलं मला नक्की सांगा. आणि ट्रॉफी तर आपल्या बारामतीतच येणार आहे आणि आलेली आहे, विनर झालेला आहे. भाकरी बनवून झाली माझी, म्हणजे मी आत्ता थापून झाली ती भाकरी. परीला अजून खोकला येतो आहे, खोकला तिचा राहिलेला नाही आहे. आणि आज ना मी परीने डान्स केलेला आहे, गरबा डान्स. तिला खूप आवडतो. ती मला ना आठ दिवसापासून पाठीमागे लागली होती की मम्मी मला डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे म्हणून, तर मला तयार कर, तयार कर. तर मीच असं तिचं तब्येत खराब असल्यामुळे मीच तिला नको नको म्हणत होते की नको आत्ता, नको आत्ता. कसं असतं ना, आजारी लहान मुलं असल्यावरती अजूनच दृष्ट लागते. तर मी नको म्हणत होती, पण तिनं ऐक ऐकलंच नाही. तिने आज मला तिने तयार करायलाच लावलं. आणि तुम्ही पाहिला असेल डान्स, तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगत जा मला. आणि आपले व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करत जा. भरपूर जण आपले व्हिडिओ बघतात पण लाईक वगैरे करत नाही आहेत. लाईक करत जा, कमेंट्स करा अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील. आणि सबस्क्राईब अजूनपर्यंत कोणी केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वाऱ्याची हळूच अशी थंड झुळूक येते, कारण आता दिवाळी चालू होते ना, त्याच्यामुळे मग आता थंडी पण चालू होते आणि छान झालं आहे वातावरण. पण रात्रीच्या वेळेला असं वातावरण बाहेर थंड वातावरण असलं ना की भारी वाटतं. आणि गावाकडे तर अजूनच छान वाटतं. गावाकडे असं रातकिडे वगैरे असतात, ते बेडकं असतात, असे ओरडतात खूप जास्त ना, म्हणजे ते वेगळंच वातावरण असतं, खूप छान वाटतं ते पण. आणि आता भाकरी बनवून झाली, भाजते आता मी भाकरी. आणि बनवणार नव्हते मी, पण मला झोपच आली नसती, त्याच्यामुळे मग मी बनवले. आणि तुम्ही पण असं नक्की करता का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझं मला हसायला येते, पण भूक लागली.
आपण कोणासाठी कितीही उपाशी राहिलो किंवा कोणासाठी कितीही टेन्शन घेतलं किंवा कोणाची कितीही काळजी केली तरी कोणाला काहीही फरक पडत नाही. आपल्या जीवाला आपणच सांभाळायचं असतं. त्याच्यामुळे खायचं जेव्हा वाटेल तेव्हा खायचं, विचार जास्त करायचा नाही. काम करायचं खायचं, काम करायचं खायचं, बरोबर आहे का नाही? माझं असंच आहे. पण मी ना काय का काय माहिती, मी विचार खूप करते सगळ्यांचं, त्याच्यामुळे ना माझं हे डोक्याचं खोकं झालं आहे. डोकं कामातून गेलं विचार करून करून, बाद झालं डोकं माझं. मला खूप विचार येतात आणि खरं सांगू का, आत्ता सध्या तरी ना मी खूप स्ट्रेसमध्ये, खूप, म्हणजे मी सांगूच शकत नाही इतकी स्ट्रेसमध्ये. मला त्या गोष्टी सांगता बी येत नाही, शेअर करता पण येत नाहीत. पण असं आयुष्य सुंदर आहे. छान अशी भाकरी छोटूशी मी केलेली आहे. आता ही तव्यामध्येच भाजून घेते आणि तुम्हाला भाजी दाखवते. तर ही पाहू शकताय तुम्ही, ही राजगिऱ्याची भाजी आहे. ही मगाशीच मी घेऊन आले होते आणि मगाशी ग्रँड फिनाले बघता बघता मी ही भाजी पण साफ केली. आणि हळूहळू बोलावं लागते कारण बाकीचे सगळे झोपलेले आहेत त्याच्यामुळे. तर आता ह्यातली मी सगळी नाही करणार आहे, ह्यातली मी थोडी ठेवणार आहे आणि थोडीशी एवढी एवढीशीच करणार आहे. काही नाही, ही भाजी घेणार आहे, भाजी स्वच्छ धुणार आहे, माती असते त्याच्यामुळे. आणि सांगते मी पुढे तुम्हाला, तोपर्यंत मी आपली भाकरी भाजते. आणि आता इथली थोडीशी भाजी घेते मी. थोडीशीच घेतली मी भाजी. आता ती स्वच्छ धुवून मिरची चिरणार आहे. भाकरी छान भाजली आहे. गॅस जरा वेळ बंद करते आता मी, पहिली भाजी धुवून घेते, मग दाखवते मी.
तर आता मी हिरव्या मिरच्या पण घेतल्यात. आता त्या छोट्या छोट्या कट करून घेते मी. आणि जरा माझ्या लुककडे इग्नोर करा. आज केशरी कलर होता त्याच्यामुळे मी आज दिवसभर केशरी टॉप घातला होता. थोडा वेळ साडी घातली होती, त्याच्यानंतर मग केशरी टॉप घातला मी. हा हा टॉप माझा खूप फेवरेट आहे. हा बिग बाजारमधून मी टॉप घेतला होता. खूप सुंदर क्वालिटी लागली. ह्या टॉपला झाले जवळजवळ आठ वर्ष, पण कलर गेला नाही, कुठेही कलर गेला नाही, सोडला पण नाही कलर, आणि आहे ना आहे असं कपडा राहिला आहे. त्याच्यामुळे मला बिग बाजारचे कपडे फार आवडतात, म्हणजे क्वालिटी असते, ब्रँड आहे. आता मी मिरची चिरून झाली, आता मी तेल घेते. शेंगदाणा तेल वापरते मी उपवासाला. कधीमधी तूप पण वापरते. तूप मी घरी बनवलेलं आहे. घरी बनवलेल्या तुपाची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. आणि आता मी तेल वापरणार आहे शेंगदाणा. तर हे जेमिनीचं शेंगदाणा तेल आहे. तर मी ना तव्यामध्येच आज भाजी करणार आहे. ज्या भाज्या असतात ना त्या एकदम सिंपल भाज्या केल्या ना खूप छान लागतात आणि टेस्टी लागतात. मिरची टाकली मी आता. आणि आता थोडं ना त्या मिरचीमध्ये मीठ घालते. मी तुम्हाला रेसिपी दाखवते आता. एक सेकंड. मिरची, मीठ आणि तेल टाकले आणि आता डिरेक्टली लगेच मी ही जी राजगिऱ्याची भाजी आहे ना ती भाजी टाकून घेते.
आता ही छानपैकी अशी मी परतून घेते. थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घालणार आहे. मला ना भाजीमध्ये कोणतीही भाजी असू द्या, शेंगदाण्याचा कूट अजिबात आवडत नाही. मुगाची डाळ आवडते, पण आता उपवास असल्यामुळे मला शेंगदाणा वापरावा लागलेला आहे. तर आता मी ना त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. एक पाच मिनिटं छान शिजू देते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. भाजी टाकलेली आहे मी शिजण्यासाठी. आणि ना मी यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओज बघते वेगवेगळ्या प्रकारचे, की माझे व्हिडिओज पण जास्तीत जास्त करून व्हायरल व्हावे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे. त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केले ना तर खूप लोकांपर्यंत आपले व्हिडिओ जातील आणि खूप जणांना काहीतरी वेगळं बघायला मिळेल. तर नक्की शेअर करत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. आणि आज परीचा डान्स कसा वाटला तेही मला सांगा. आणि परीच्या डान्सला जी मी तयारी केली होती ना, ती तयारी करताना आपल्याला किती सारे किती सारा वेळ लागतो, किती सारे साहित्य लागतं आणि ते मी तुम्हाला हा व्हिडिओ आल्याच्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच पोस्ट करेल की मेकअप वगैरे करताना, हेअरस्टाईल किंवा मग साडी ड्रेपिंग करताना किती वेळ लागतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि भाजी शिजल्यानंतर आता मी तुम्हाला पूर्ण भाजीचा लुक दाखवते.
तर मी आता झाकण काढले, भाजी छान अशी परतून घेते.
आणि ना भाज्या जास्त शिजवायच्या सुद्धा नाही, नाहीतर भाज्यांचा जो ओरिजिनल जो आपल्याला चव असते ना, ओरिजिनल चव, ती अजिबात लागत नाही. आणि भाज्या प्रमाणामध्ये शिजवल्या ना तरच छान लागते. तर आता ही पाहू शकता भाजी किती छान दिसते, राजगिऱ्याची भाजी. आणि ही ऑलमोस्ट झालेली आहे आणि मी आता ही ताटामध्ये जेवणासाठी घेणार आहे.
तर ही अशी आपली उपवासाची भाकरी आणि राजगिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आणि आता मी मस्तपैकी जेवणार आहे, कारण ना भूक प्रचंड लागली आहे मला. तर मस्तपैकी आता मी जेवून घेते. आणि तुम्ही पण जेवला की नाही नक्की सांगा. नसेल जेवला तर असंच माझ्यासारखं स्वयंपाक करून नक्की जेवा. तर आता मी जेवून घेते आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.